बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा आपल्या नेत्या रेखाताई ठाकूर, या मंचावर उपस्थित महाराष्ट्राचे वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते ॲडव्होकेट प्रियदर्शी तेलंग सर, मुंबईचे महासचिव आनंद जाधव साहेब, या मंचावर उपस्थित दक्षिणचे आपले अध्यक्ष चव्हाणजी आणि पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, प्रचंड ऊन असल्यामुळे आणि आपण वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या या महाड चवदार तळ्याला अभिवादन करण्यासाठी आलेलो आहोत. पण या आजच्या दिवसाचं महत्व महाराष्ट्राला सगळ्यांना चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. बरेच लोक महाडला येतात, भीमा कोरेगावला येतात, चैत्यभूमीला येतात, पण अनेक लोक असे येतात जसे काही जत्रेमध्ये आले. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हे काही आपले पिकनिक स्पॉट नाही आहेत. या निमित्तानं हजारो लाखो लोक येतात, पण ही आलेली माणसं कुठला संकल्प करतात का? ही आलेली माणसं कुठली शपथ घेऊन जातात का? कारण आपण काही मनोरंजनासाठी आलेलो नाही, आपण काही कुठले फक्त ट्रॅव्हलिंग म्हणून आपण आलेलो नाही. त्यामुळे मी आपल्या सर्वांना विनंती करेल की आपण जेव्हा महाडमध्ये आलेलो आहोत, या महाडमधून काहीतरी आपल्याला संकल्प करून जाण्याची आवश्यकता आहे. आणि आज आपल्या सगळ्यांना एक अत्यंत महत्वाची संधी भेटली की आपल्या प्रदेशाध्यक्ष रेखाताई या ठिकाणी उपस्थित आहेत. काल त्यांचा वाढदिवस होता. मी रेखाताईंना आपल्या सगळ्यांच्या वतीनं वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आपल्या सगळ्यांना अभिमान वाटला पाहिजे की एक महिला बाळासाहेब आंबेडकरांच्या खांद्याला खांदा लावून संपूर्ण महाराष्ट्रातल्या ब्राह्मणवादी चळवळीसमोर एक आव्हान उभं करण्याचं काम आदरणीय रेखाताई बाळासाहेबांच्या नेतृत्वामध्ये करत आहेत. मला या सभेच्या माध्यमातून तुम्हा सगळ्यांना एक दोन महत्वाचे मुद्दे सांगायचे आहेत, कारण पाण्याचा संघर्ष आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आज पूर्ण महाराष्ट्र दुष्काळग्रस्त आहे. म्हणजे शंभर वर्षापूर्वी आपल्याला पाणी प्यायलाच देत नव्हते, पण आज आपल्याला जे पाणी प्यायला मिळतं ते सगळं पाणी दूषित आहे. पाण्यामुळे होणारे रोग किती आहेत? टायफॉइड पासून, कावीळ पासून, हेपॅटायटिस ए पासून, अतिसारापासून, अमांशापासून ते अनेक प्रकारचे आजार आहेत. दरवर्षी पस्तीस लाख लोक फक्त घाण पाणी पिल्यामुळे मरतात, याचा अंदाज आहे आपल्याला?
तुमच्या आजूबाजूला असे अनेक लोक असतील, प्रत्येकाची एक तक्रार असते की आम्हाला स्वच्छ पाणी मिळत नाही. अनेक महानगरपालिका, नगरपालिका, ग्रामपंचायत मध्ये जे सरकारी पाणी येतं, घाणेरडं पाणी येतं, कुठं पिवळं पाणी येतं, कुठं पाईपलाईन फुटलेली असते. आजही आपल्या देशातल्या करोडो लोकांना स्वच्छ पिण्याचं पाणी मिळत नाही. इथल्या राज्यकर्त्यांना सर्वात पहिले लाज वाटली पाहिजे. जे आता आपल्या लोकांमध्ये चर्चा चालू असतात की आम्हाला विकास करायचा म्हणून अजित पवार तिकडे गेले, आम्हाला विकास करायचा म्हणून एकनाथ शिंदे पार्टी सोडून दुसऱ्या पार्टीकडे गेले. हे सगळे नेते अभिनेते जे लोकांना सांगतात की आम्ही विकास करण्यासाठी गेलो, या सगळ्या राज्यकर्त्यांना शरम वाटली पाहिजे. अरे सत्तर वर्षानंतर तुम्ही या भारतातल्या लोकांना साधं स्वच्छ पिण्याचं पाणी देऊ शकत नाही, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. या देशावर राज्य करण्याचा तुम्हाला अधिकार नाही, कोणताही अधिकार नाही. आणि म्हणून या सगळ्यांना कंटाळून आपल्या सगळ्यांचा विश्वास कुणावर आहे? या इतिहासात सुद्धा आमच्यासाठी लढणारे जसे बाबासाहेब आंबेडकर होते, तसे आज आमच्यासाठी मैदानामध्ये या आर एस एस आणि भाजपाच्या विरोधामध्ये पंगा घेणारा एकमेव नेता बाबा बाळासाहेब आंबेडकर आहे. त्यामुळे मी तुम्हाला जास्त अधिकच्या गोष्टी बोलणार नाही, पण आपण सगळ्यांना माझी विनंती असणार की या ठिकाणी
राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर या ठिकाणी होणार आहे, तरी आपण उपस्थित राहायचं आहे.
हे गेल्या वर्षी पण याच तर काही बोलायची वेळ आणू नका म्हणून दरवर्षीचा ठरलेलंच आहे. आपल्या सगळ्यांना मला माहिती आहे की आपण सगळे बाळासाहेब आंबेडकरांवर प्रेम करतो, पण असं कोरडं प्रेम करून आपलं राजकारण उभं होईल का? बरेच लोक असतात ते आगे बडो म्हणतात आणि घरी जाऊन झोपतात, मी येतो कपडे घालून, असं उभं आहे. दुसऱ्या बाजूला तुम्हाला कोकणातल्या लोकांना मला सांगायचं की कोकणाला गोदावरीचं पाणी आणून देण्याचं वचन देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. का हो चव्हाण साहेब, तुमच्या भरत शेठ गोगावलेला बोला ना, ते काय मंत्री होते का नाही? गुडघ्याला बाशिंग बांधून बसले भरत शेठ गोगावले. त्या भरत शेठला आणि त्या फडणवीसला विचारलं पाहिजे का नाही, तर गोदावरीचं पाणी कोकणात आणतो म्हटले आणि प्रत्येक गावाला बारा तास पाणी देण्याचं वचन भारतीय जनता पार्टीनं दिलं. तुम्ही वाचलं का भारतीय जनता पार्टीचा जाहीरनामा? भारतीय जनता पार्टीचे बदमाश लोक आपल्या दरवाजात येतात आणि आपली माणसं दारू मटण पैशावर आपले मत विकतात आणि ते हाय आपलं एक गाडी आलं का कुणाचंही मटण आणि दाबा कशाचंही बटन. त्याने एक लावून ठेवलंय महाराष्ट्राला. आपल्या लोकांना या गोष्टी कळायला पाहिजे. आणि ज्या पक्षाला मतदान दिलं त्या पक्षानं मी महाड चवदार तळ्याच्या निमित्तानं पाण्याचाच प्रश्न विचारतोय भारतीय जनता पार्टीला. बारा तास प्रत्येक गावाला स्वच्छ पाणी देण्याचं वचन देणारी भारतीय जनता पार्टी तुम्हाला प्रत्येक गावात आणि प्रत्येक शहरात ऐकायला भेटत असेल, आठ आठ दिवस पाणी येत नाही, पंधरा पंधरा दिवस पाणी येत नाही. मग आपल्या सगळ्यांना मला हेच सांगायचंय की घोषणा काही होतील, घोषणा काही होतील, पण भारतीय जनता पार्टी हा बदमाश लोकांचा पक्ष आहे. भारतीय जनता पार्टी हा या देशातल्या बेईमान लोकांचा पक्ष आहे आणि त्या भारतीय जनता पार्टीला मातीत गाडण्यासाठी वंचित बहुजन आघाडी आज मैदानामध्ये आहे. बाबा, तुम्हाला दुसरे पक्ष दुसरे नेते वाटू शकतात. आमचे काही लोक म्हणतील नाही नाही जरा राष्ट्रवादी बरी आहे, आमचे काही लोक म्हणतील नाही नाही शिवसेना बरी आहे. आम्हाला काही त्यांच्याबद्दल जास्त बोलायचं नाही, पण मला सगळ्यात मोठी भीती आहे की माणसं कुणी निवडून येऊ द्या, भाजपाचे लोक त्याला पळवून नेतात. आपली मरमर असते, निवडून आला पाहिजे, निवडून आला पाहिजे. भाजपाचे लोक टपून बसते, तू येतं खरा, पडला तर पडला, जो जिंकून येईल तो माणूस आमचा. त्यामुळे बाळासाहेब आंबेडकरांनी या सगळ्या लोकांना पहिली आट घातली की जिंकून आल्यास मी भाजपा सोबत जाणार नाही, लिहून द्या. तर एक सुद्धा माणूस हिंमत करायला तयार नाही. हे त्यांचेच माणसं पडतात, त्यांचा मंत्री, त्यांचा मुख्यमंत्री, त्यांचा आमदार, कोण सगळे भाजपमध्ये जातात कोण? आणि प्रश्न विचारतात कुणाला? प्रश्न विचारतात बाळासाहेब आंबेडकरांना. अरे तुमच्या सगळ्या पिढ्या, तुमचे खानदान, तुमचे आमदार, तुमचे मंत्री सगळे भारतीय जनता पार्टीच्या घरात झाडू मारायला आहेत आणि बाळासाहेब आंबेडकर यांचे नका फाडण्यासाठी मैदानामध्ये आहेत. बाळासाहेबांचा कोणताही माणूस जात नाही, माणसं यांचेच आणि चर्चा आपल्या. हे महाराष्ट्रामध्ये फार वाईट परिस्थिती आलेली आहे. तुम्ही बघता सुप्रीम कोर्टाने एक निकाल दिला बघा, शिवसेना कोणाची, बघितलं ना? तर उद्धव ठाकरे पण पेढे वाटत होते आणि एकनाथ शिंदे पण वाटत होते, बरोबर आहे का? हा, तोही पेढे वाट, तोही पेढे वाट. मग दुसरा एक निकाल आला, कोण अपात्र, कोणता आमदार पात्र आणि कोणता आमदार अपात्र. ते राहुल नार्वेकरांना निकाल काय दिला माहितीये? तोही पात्र, तोही पात्र. मग आली राष्ट्रवादी, त्यांचंही तेच भांडण, कोण पात्र कोण अपात्र. निकाल काय आला? तोही पात्र, तोही पात्र. ते रामदास आठवलेंची संघटना अशी चालते बघा, तूही जिल्हाध्यक्ष, तूही जिल्हाध्यक्ष, जा दोघे अध्यक्ष, भांडण करू नका. म्हणजे हे बघा या पक्षाचे सुप्रीम कोर्टाचे बरं सत्तावीस तारखेला हे एकनाथ शिंदे त्या मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनाला गेले, बघितलं? ते मनोज जरांगे पाटील काय म्हणतं, माझ्या मागण्या मान्य करा नाही तर मी मरीन, मीच मरीन म्हणतो, ते कोणा मारीन म्हणत नाही, मीच मरीन. मग हे जातं ज्यूस घेऊन, अरे बाबा मरू नको रे बाबा ते. बरं तिथं गेलं तर गेलं, आता तिथून काय केली घोषणा, मराठा आरक्षण भेटलं, वाटा पेढे.
आणि दहा दिवस झालं वाटप पेढे, जरांगे बसलं परत उपोषणाला, नंतर लावा घोडे. दहा दिवसातच पेढ्याची चर्चा लगेच घोड्यावर आली. हे चाललंय काय आपल्या महाराष्ट्रामध्ये हे तर कळतं का तुम्हाला? महाराष्ट्रात कोणत्या आमदारावर, कोणत्या पक्षावर तुमचा भरोसा आहे का? अरे कुणाला निवडून द्या, आपल्या पिढ्या पिढ्या बर्बाद झाल्या. कोणत्या नेत्यावर, कोणत्या अभिनेत्यावर, कोणत्या आमदारावर आमचा भरोसा नाही. आता आमचा विश्वास फक्त एकाच नेत्यावर आहे, बाळासाहेब आंबेडकर. त्यामुळे उभं कोणत्या पक्षाच्या नेत्याच्या लिंबू टिंबू लोकांच्या काही भानगडीत पडू नका. बूटला झेंडा आणि खांद्यावर झेंडा, कुणाच्या नादी लागण्यात काही अर्थ नाही. फक्त आज महाराष्ट्रात विश्वासानं काम करणारी वंचित बहुजन आघाडी आहे. आपण सगळेजण या ठिकाणी शपथ घेतली पाहिजे, संकल्प केला पाहिजे. याच्या टीव्हीवर चर्चा चालू असतात ना, आमच्या पक्षाला चार जागा दिल्या म्हणून चर्चा चालू आहेत बघा, चार जागा दिल्या दोन, तुम्हाला सगळ्यांना हे कळलं पाहिजे. ज्या जागेवर वंचित बहुजन आघाडीला फक्त पंधरा हजार मतं पडली आहेत, ते संजय राऊत म्हणतात ही जागा तुम्ही घ्या. आम्ही काय म्हणतो, अरे जिथं आम्हाला तीन लाख मतं पडली ती जागा द्या रे बाबा आम्हाला. ते काय म्हणतात, नाही नाही जे पंधरा हजार पडली ती घ्या. आता तुम्हाला कळलं पाहिजे, जिथं वंचित बहुजन आघाडीला पस्तीस हजार मतं पडली ती जागा ते आम्हाला द्यायला तयार आहेत, पण जिथं वंचित बहुजन आघाडीला दोन दोन लाख मतं आहेत ती एक जागा आम्हाला सोडायला तयार नाही. यांचा बदमाशपणा आपल्या महाराष्ट्राला कळायला पाहिजे की या लोकांना फक्त आपली मतं पाहिजे, पण आपला नेता नाही पाहिजे. आमचा नेता नाही पाहिजे, आमचा मंत्री नाही पाहिजे, आमचा मुख्यमंत्री नाही पाहिजे. अशा प्रकारचं जे बदमाश राजकारण आहे, हे बदमाश राजकारणाचे नकाब येणाऱ्या काळात बाळासाहेब आंबेडकर फाडतील. मी आपल्या सगळ्यांना विनंती करेन, जर तुमचं खरं प्रेम असेल तर एक काम करू शकता का? आहे का खरं प्रेम? हातावरी करा दोन. रामदेव बाबाला बोलू, सास अंदर लो बहू को बाहेर छोडो. सगळ्यांना पहिली विनंती आहे, बाळासाहेब आंबेडकरांना इथं बसून सुद्धा जिंकवता येतं, हे मान्य आहे का तुम्हाला? कारण तुमचा शत्रू जर शंभर फुटावर असेल तर बंदुकीनं मारता येतो, तो दहा फुटावर असेल तर तलवारीनं मारता येतो. बाबासाहेबांनी तुमच्या हातात ताकद अशी दिलेली आहे की बटन महाडमध्ये दाबलं, दुश्मन दिल्लीमध्ये मरतो. घरी बसून आपलं रक्त पिणारे सगळे रान बोक खटाखट खटाखट बटन दाबले की फटाफट फटाफट मारतात. पण लोकांना बटन दाबायचं म्हटलं की आमची माणसं शंभर कारण सांगतील. त्यामुळे हे जिंदाबाद मुर्दाबाद आगे बढो हम साथ है, मी घरून आलो, मी खूपच प्रेम करतो, या सगळ्या बंडलबाजीला थोडं थांबवा. एक सेकंदाची इमानदारी ठेवा. या सगळ्या लोकांना मला एवढंच सांगायचं ज्यांना ज्यांना भारतीय जनता पार्टी आर एस एस या देशाचं संविधान बदलण्याचं षडयंत्र चालवलेलं आहे, त्या भाजपाचा जर गळा दाबायचा असेल तर वंचित बहुजन आघाडीचं बटन दाबावं लागेल. वंचित बहुजन आघाडीचं बटन दाबणं म्हणजे भाजपाचा गळा दाबल्यासारखं आहे. एवढीच आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आणि हात कशासाठी वरी केले होते? असेच व्यायाम म्हणून. सगळ्यांना विनंती आहे की पक्षाला तुम्ही सगळ्यांनी डोनेशन दिलं पाहिजे, दान दिलं पाहिजे. आज बाळासाहेब आंबेडकर एकटे मैदानात आहेत. एका बाजूला या देशातले टाटा, बाटा, गोयंका, मित्तल, रिलायन्स, सहारा, अदानी, अंबानी सगळ्या उद्योगपत्यांची फौज एका बाजूला आहे. या देशातले गुंडे, मवाली, नेते, अभिनेते, हिरो, हिरोईन, सगळे हिरोईन कुठे आहेत? हेमा मालिनीपासून सगळे एका बाजूला. आणि या सगळ्यांचा कर्दनकाळ यांचा बाप बाळासाहेब आंबेडकर एका बाजूला आहे. त्यामुळे त्या बाळासाहेबांची ताकद वाढवण्यासाठी त्यांना आपण क्यू आर कोड स्कॅन करून आपण सगळ्यांनी पैसे दिले पाहिजे. इथं जमलेल्या माणसाकडे पैसे नाही असं नाही, पैसे आपल्या सगळ्याकडे आहेत. आणि मी महाराष्ट्रात असे अनेक लोक पाहिले, रोज पन्नास शंभर रुपयाचा गोवा गुटखा खाऊन थुकतात. थुकतात की नाही थुकतात? रोज शंभर रुपये थुकतात म्हणजे दिवसाला, महिन्याला किती हो? अरे बापरे, गणित मजबूत आहे यांचं. वर्षाला किती? बघा, दोन महिने काय खाल्ले काय तुम्हीच? अरे आपला एक माणूस वर्षाला छत्तीस हजार रुपये खाऊन थुकतो, खरंय की खोटं आहे? आणि त्याला जर आम्ही आपला पक्ष चालवायला पैसे मागितले तर काय म्हणतो? मी फार गरीब आहे. अशा गरीबाचं थोबड फोडलं पाहिजे की नाही? तुला तंबाखू खायला पैसे आहे, रोज मटन चिकन खायला पैसे आहे, स्वतःसाठी सगळं आहे. आणि ज्या बाबासाहेब आंबेडकरांचे आपल्यावर उपकार आहेत, त्या बाबासाहेबांचं संविधान वाचवण्यासाठी जर आम्ही पैसे मागितले तर आपल्या सगळ्यांचे खिसे आणि बँका हटतात. ही आपल्या सगळ्यांना शरम वाटली पाहिजे. मी जर बोललेलं तुम्हाला मान्य असेल तर या मंचावर वंचित बहुजन आघाडीला तुम्ही एक रुपया, दहा रुपये, शंभर, पन्नास हजार काय तुम्हाला दान द्यायचं आहे ते वंचित बहुजन आघाडीला आपण दान दिलं पाहिजे. ज्यांच्याकडे मोबाईल क्यू आर स्कॅन असेल त्यांनी स्कॅन करा. बघा, दादासाठी टाळ्या वाजवा, पैसे आले बाबा. आणि ते बी एक हजार रुपये साधे सुधे नाही. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना विनंती करेल, ताईच्या बोलण्याच्या अगोदर मी बोलतोय ते पटतंय का हातवरी करून सांगा, हे सत्य आहे का? त्यामुळे प्रश्न हा तुम्ही एक रुपये देताय की हजार रुपये देताय हा प्रश्न नाही. प्रश्न हा आहे की बाळासाहेब आंबेडकर तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ है.
हम तुम्हारे साथ हैं.
तर नुसती घोषणा नका करू, तर पक्षाला आपण मतदान द्या, योगदान द्या, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय, खुदा हाफिज.